हॅलो फ्रेंड्स इंग्रजी बोलताना आपण अनेक प्रश्नार्थक वाक्यांचा वापर करतो इंग्रजी बोलण्यासाठी असे सर्व प्रश्नार्थक वाक्य तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या वापरातील सर्व महत्त्वाचे प्रश्न शिकणार आहोत हे सर्व प्रश्न इंग्रजी बोलण्यासाठी खूपच महत्त्वाचे आहेत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा केव्हा आलास व्हेन डीड यू कम व्हेन डीड यू कम तुम्ही कसे आहात हाऊ आर यू हाऊ आर यू तुला माहित आहे डू यू नो डू यू नो एक काम करशील विल यू डू वन थिंग विल यू डू वन थिंग तुझे कसे काय आहे हाऊ आर यू हाऊ आर यू त्याचे कारण काय व्हॉट्स द रिझन व्हॉट्स द रिझन अजय कोठे आहे व्हेर इज अजय व्हेर इज अजय काय आहे व्हॉट्स द मॅटर व्हॉट्स द मॅटर काय झाले व्हॉट्स द मॅटर वॉट्स द मॅटर तू जाणार नाहीस वॉन्ट यू गो वॉन्ट यू गो काय भानगड आहे व्हॉट्स द ट्रबल व्हॉट्स द ट्रबल कशा सा भांडण है व्हाट्स द क्वारल अबाउट व्हाट्स द क्वारल अबाउट तुम्हें रागावला आर यू एंग्री आर यू एंग्री कसे का हाउ आर यू हाउ आर यू तुला समजले का डीड यू अंडरस्टँड डीड यू अंडरस्टँड नाही समजले आय डीडंट अंडरस्टँड आय डिडंट अंडरस्टँड आज सुट्टी आहे इज इट हॉलिडे टुडे इज इट हॉलिडे टुडे तू येणार आहेस आर यू कमिंग आर यू कमिंग काय झाले हॉट हॅपंट व्हॉट हॅपंट तुम्ही मला बोलावलेत हॅड यू आस्कड फॉर मी हॅड यू आस्क्ड फॉर मी मी जाऊ मे आय गो मे आय गो मी तुमच्याबरोबर येऊ मे आय अकंपनी यू मे आय अकंपनी यू काय म्हटलेत व्हॉट डीड यू से व्हॉट डिड यू से मी तुमचे काय काम करू व्हॉट कॅन आय डू फॉर यू व्हॉट कॅन आय डू फॉर यू कशासाठी आलात व्हॉट ब्रिंग्स यू हेअर ॉट ब्रिंक्स यू हिअर तुमचे काय मत आहे व्हॉट्स युअर ओपिनियन व्हॉट्स युअर ओपिनियन मी ते घेऊन येऊ शुड आय ब्रिंग इट शुड आय ब्रिंग इट तुमचे नाव काय ॉट युअर नेम हॉट युअर नेम साहेब आत आहेत का इज द बॉस इन इज द बॉस इन कोण येत आहे हु इज कमिंग हुइ कमिंग जेवायला काय केले आहे इज द मेनू फॉर डिनर व्हॉट्स द मेनू फॉर डिनर कोण आहे हु इज इट हु इज इट सुरुवात करूया डू वी बिगिन और शाल वी बिगिन घरची माणसे ठीक आहेत ना हाऊ इज द फॅमिली हाऊ इज द फॅमिली त्याच्याजवळ कार आहे का हॅज ही गॉट अ कार हॅज ही गॉट अ कार माझ्याशी काही काम आहे का हॅव यू एनी बिझनेस विथ मी हॅव यू एनी बिझनेस विथ मी त्याच्यामुळे काय फरक पडेल व्हॉट डिफरन्स डज दॅट मेक हॉट डिफरन्स डज दॅट मेक हा कोणाचा टेलिफोन नंबर हूज टेलिफोन नंबर इज धिस हूज टेलिफोन नंबर इज धिस तुम्ही केव्हा झोपता व्हेन डीड यू गो टू बेड व्हेन डीड यू गो टू बेड आपण कुठे भेटायचे व्हेर शॅल मीट व्हेर शॅल मीट तू परत कसा आलास हाऊ हॅव यू कम बॅक हाऊ हॅव यू कम बॅक तू शिक्षण का सोडलेस व्हाय हॅव यू ड्रॉप्ट युअर स्टडीज व्हाय हॅव यू ड्रॉप्ट युअर स्टडीज तुम्ही काय शोधत आहात व्हॉट आर यू लुकिंग फॉर व्हॉट आर यू लुकिंग फॉर तुमची आई आता कशी आहे हाऊ इज युअर मदर नाव हाऊ इज युअर मदर नाव आपण कसे आहात हाऊ डू यू डू हाऊ डू यू डू मुले कशी आहेत हाऊ आर द चिल्ड्रन हाऊ आर द चिल्ड्रन येथे सर्वात चांगले हॉटेल कोणते आहे विच इज द बेस्ट हॉटेल हिअर विच इज द बेस्ट हॉटेल हिअर आज त्याची किंवा तिची प्रकृती कशी आहे हाऊ इज ही ऑर सी टुडे हाऊ इज ही ऑर सी टुडे डे हे गृहस्थ कोण आहेत हू इज धिस जंटलमन हू इज धिस जंटलमन काय आहे हॉट्स इट हॉट्स इट अजय कुठे आहे व्हेर इज अजय व्हेर इज अजय तुम्ही माझे कपडे कुठे ठेवले आहेत हेअर हॅव यू केप्ट माय क्लोथ्स फेअर हॅव यू केप्ट माय क्लोथ्स काय खबर आहे व्हॉट्स द न्यूज व्हॉट्स द न्यूज तुम्ही काय करता व्हॉट्स युअर ऑक्युपेशन व्हॉट्स युअर ऑक्युपेशन आता पुन्हा केव्हा भेटायचे When shall we meet again When shall we meet again तुम्ही आमच्याकडे केव्हा येणार When do I see you again When do I see you again तुझे वय काय How old are you How old are you तू त्याला केव्हा भेटणार व्हॅन विल यू सी हिम व्हॅन विल यू सी हिम या कोटाला किती खर्च आला हाऊ मच डीड धिस कोट कॉस्ट यू हाऊ मच डीड धिस कोट कॉस्ट यू तुम्ही येथे केव्हापासून आहात हाऊ लॉंग हॅव यू बीन हिअर हाऊ लॉंग हॅव यू बीन हिअर याला किती वेळ लागेल हाऊ लाँग विल इट टेक हाऊ लाँग विल इट टेक तुम्ही कशाला त्रास घेता व्हाय डू यू ट्रबल युअर सेल्फ व्हाय डू यू ट्रबल युअर सेल्फ तुम्ही आधी का नाही गेलात व्हाय डिड यू नॉट गो अर्लियर व्हाय डिड यू नॉट गो अर्लियर रस्ता बंद का है वाई इज द रोड क्लोज्ड व्हाय इज द रोड क्लोज्ड आज को पिचर है वॉट मूवी इज ऑन टूडे व्हाट मुवी इज ऑन टुडे हे हलके आहे का इज इट लाइट इज इट लाइट हे चविष्ट आहे का इज इट टेस्टी इज इट टेस्टी आणखी एका व्यक्तीसाठी जागा आहे का इज देअर स्पेस फॉर वन मोर पर्सन इज देअर स्पेस फॉर वन मोर पर्सन ही सीट रिकामी आहे का इज धिस सीट फ्री इज धिस सीट फ्री मला एक ग्लास दूध मिळेल का मे आय हॅव अ ग्लास ऑफ मिल्क मे आय हॅव अ ग्लास ऑफ मिल्क तुम्हाला किती तुकडे हवे आहेत हाउ मेनी पीसेस डू यू वॉन्ट हाउ मेनी पीसेस डू यू वॉन्ट मला एक स्वच्छ कप मिलू I have आई हैव cup? कप I आई हैव clean कप मी क्रेडिट कार्ड द्वारे पैसे देऊ शकतो का आई पे बाय क्रेडिट कार्ड कैन आई पे बाय क्रेडिट कार्ड तुझ्याकडे दोनसाठी एक टेबल आहे का डू यू हॅव अ टेबल फॉर टू डू यू हॅव अ टेबल फॉर टू तुमच्याकडे खिडकीजवळ टेबल आहे का डू यू हॅव अ टेबल बाय द विंडो डू यू हॅव अ टेबल बाय द विंडो मला एक कप चहा मिळेल का कॅन आय गेट अ कप ऑफ टी कॅन आय गेट अ कप ऑफ टी मला काही प्यायला मिळेल का कॅन आय हॅव एनिथिंग टू ड्रिंक कॅन आय हॅव एनिथिंग टू ड्रिंक मला हे लगेच भेटेल का कॅन आय हॅव इट राईट अवे कॅन आय हॅव इट राईट अवे ते तुझं आहे का इझी इट युअर्स इज इट युअर्स मला सांग कुठे जायचं आहे टेल मी व्हेर टू गो टेल मी व्हेर टू गो माझे कपडे कुठे आहेत व्हेअर आर माय क्लोथ्स व्हेअर आर माय क्लोथ्स त्याने का सांगितले नाही व्हाय डिडंट ही टेल व्हाय डिडंट ही टेल पण का बट व्हाय बट व्हाय त्याचं काय झालं व्हॉट हॅपन टू देम व्हॉट हॅपन टू देम तो कुठे गेला व्हॅर डीड ही गो व्हेर डीड ही गो कोणाचा कॉल आहे हूज कॉल इज इट हूज कॉल इज इट ते कधी घडले व्हॅन डीड इट हॅपन वेन डीड इट हॅपन काय व्हायचे आहे व्हॉट डू यू वॉन्ट टू बी वॉट डू यू वॉन्ट टू बी हे तुम्ही कितीला घेतले हाऊ मेनी डीड यू टेक धिस फॉर हाऊ मेनी डीड यू टेक धिस फॉर तुम्ही काय म्हणता व्हॉट डू यू से व्हॉट डू यू से तू मोकळा आहेस का आर यू फ्री आर यू फ्री ते तुझं आहे का इज इट युअर्स इज इट युअर्स मला सांग कुठे जायचं आहे टेल मी व्हेअर टू गो टेल मी व्हेअर टू गो माझे कपडे कुठे आहेत व्हेअर आर माय क्लॉथ्स व्हेर आर माय क्लॉथ्स त्याने का सांगितले नाही व्हाय डिडंट ही टेल व्हाय डिडंट ही टेल मी हे करावे का शुड आई डू धीस शुड आई डू धीस मी तिथे जावे का शुड आई गो देअर शुड आई गो देर मी इधे शुड आई कम हियर शुड आई कम हियर तुम्हें वेगा धाव शकता का कैन यू रन फास्ट कैन यू रन फास्ट अपन सर्व का निंत्रित करू शकता कैन यू कंट्रोल एवरीथिंग कैन यू कंट्रोल एवरीथिंग अपन चेंडू पकड़ू शकता कैन यू कैच द बॉल कॅन यू कॅच द बॉल तुम्ही ही कंपनी चालू शकता का कॅन यू रन धिस कंपनी कॅन यू रन धिस कंपनी